अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामधला दुसरा गुरुवार आलेला आहे. तर हा गुरुवार खूप शुभ योगावरती आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला या झाडाचं एक पान आहे तर ते आणायचं आहे. त्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. कारण मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये आपण काही उपाय केले, महालक्ष्मी मातेची विधिवत सेवा केली, पूजा केली तर त्याचं फळ हे आपल्याला निश्चितच प्राप्त होणार आहे. महिन्यात रोज आपण गीता पाठ करायचा आहे, श्रीकृष्णांची यथाशक्ती पूजा करायची आहे, श्रीकृष्णाला तुळशीचे पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारायचे आहेत. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे देखील पठण करायचे आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि महालक्ष्मीची पूजा करायची आहे. या महिन्यात सर्व गुरुवार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही अवश्य करायची आहे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी माता ही पृथ्वीवर येत असते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा केली जाते तेथे माता लक्ष्मी ही अखंड वास तिचा कायम राहत असतो. तसेच धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी हे मार्गशीर्ष महिन्याला त्यांच्यामुळे विशेष असे महत्त्व आलेले आहे आणि या काळात उपवास आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. पुन्हा महिन्यामध्ये सात्विक आहार घ्यायचा आहे. तसेच या महिन्यामध्ये नर्मदा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले आहे. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे हे देखील अत्यंत फलदायी मानले जाते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण दानधर्म केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फळ हे प्राप्त होत असते. धनाची देवी महालक्ष्मी हिचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहत असतो. घरात कधीही ऐश्वर आणि वैभवची कमतरता भासत नाही आणि ते घर ऐश्वर्याने भरलेले असतात. पण कधी कधी असं होतं की कष्ट करून पूजा अर्चना करूनही घरात नेहमी पैशाची कमतरताही आपल्याला भासत असते. घरामध्ये वास्तुदोष किंवा ग्रहदोषामुळे देखील होऊ शकतात. तसेच घरामध्ये पितृदोष असेल तरी पण या अडचणीचा आपल्याला सामना हा करावा लागू शकतो. तर आता आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही उपाय देखील करायचे आहे, जेणेकरून आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल व आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे, दारिद्र्यता आहे, गरिबी चालू आहे ती देखील दूर होईल, मुलांची देखील प्रगती होईल. परंतु हा जो उपाय आहे तर हा उपाय आपण 12च्या आतमध्येच करायचा आहे. उपाय तुम्ही कधीही करू शकता. 12 वाजल्यानंतर ना हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही 100% पूर्ण होईल. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा हे असतात.
आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये कष्ट करतो, मेहनत करतो. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला कष्ट तर करावेच लागते, परंतु या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी 100% प्रयत्न करत असतो, भरपूर कष्ट करतो, परंतु कधीकधी कितीही कष्ट केले, कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना आणि कष्टाला फळ मिळत नाही. आणि बराच वेळ आपण म्हणतो माझं नशीबच खराब आहे. परंतु जर विशेष तिथीवरती आपण आपल्या कष्टासोबत आणि मेहनतीसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर नक्कीच आपलं नशीब आपल्याला साथ देईल. जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपले प्रयत्न आणि मेहनत अपूर्ण पडत असते आणि म्हणूनच या योगावरती जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमच्या सर्वांच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. तसेच प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक तरी शत्रू हा असतोच. जर शत्रू हा तुमचा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी येत असेल, तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असेल तर तुम्ही हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होऊन तुमच्या घरी येऊन माफी मागतील. तसेच माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न राहून घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे आहेत त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. त्यातला एक झाड म्हणजे औदुंबराचं झाड, ज्याला उमराचं झाड असेही म्हणतात. साक्षात दत्त निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराचे आख्यायिका आहे. भगवान शिवशंकरांचा दुसरा अवतार अवधूतेश्वर महादेव या झाडाखाली निवास करत असतात. या अवधेश्वर महादेवाचे स्मरण करून आणि दत्त दिगंबरांचे नामस्मरण करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्ताने साधना केली. यात औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूने औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळं येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. ज्या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते, तसेच या झाडाचे सेवन जन्मजन्माचे पापे हे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. इतर महत्त्व या उमराच्या झाडाला दिलेले आहे. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याच्यानंतर आंघोळ करायची आहे, सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे आणि या दिवशी शक्य असेल तर पिवळे कपडे हे आपण घालायचे आहेत. आणि आपल्या देवघरामध्ये आपण श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीला विधिवत त्यांची पूजा अर्चना आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उपाय आपल्याला करायचा आहे. प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही उपाय करतो तेव्हा देवी देवता आहे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ मिळत असते. पण हा उपाय करताना आपल्याला मनामध्ये श्रद्धा विश्वास ठेवूनच करायचा आहे.
सर्वप्रथम तुम्हाला तांब्याचा कळश शुद्ध पिण्याचे पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ आणि एक चमचाभर कच्चे दूध तसेच चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि 2 अगरबत्ती तुम्हाला घ्यायच्या आहेत. सोबतच हळदी कुंकू आणि अक्षतासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे उंबराच्या झाडापाशी. गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. यानंतर जे जल तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि जे तांदूळ तुम्ही सोबत नेलेले आहेत तर त्या तांदळावरती थोडेसे हळदी कुंकू टाकून तुम्हाला लाल पिवळ्या अक्षता असतात तर त्या तयार करायच्या आहेत आणि त्या वृक्षाला अर्पण करायच्या आहेत. यानंतर ना 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं तुम्हाला म्हणत राहायचं आहे आणि 7 प्रदक्षिणा तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर ना आपले दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि त्या वृक्षाचं एक पान जाहीर ते तुम्हाला तोडायचं आहे. तुम्हाला माफी मागायची आहे. हे पान तुम्ही कशासाठी नेत आहात ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे आणि एक पान तोडून तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर ना हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. थोडंसं लाल कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एक काडी घेऊन तुम्हाला त्या पानावरती अगदी 1 ते 2 शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. जसं की नोकरी प्राप्ती असेल तर नोकरी मिळण्यासाठी, धनप्राप्ती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, शत्रू त्रास दूर होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी जे काही तुमची इच्छा असेल त्या पानावरती तुम्हाला लिहायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे मूठभर तांदूळ एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला त्या तांदळावरती हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. यानंतर ना त्या पानाला हळदी कुंकू अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत. तुम्ही अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि दोन्ही हात जोडून मनापासून तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान विष्णू माता लक्ष्मीला तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. याच्यानंतर तुम्ही जर महालक्ष्मीची पूजा मांडलेली असेल तर तिथेच तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि संपूर्ण दिवसभर हे जे पान आहे तर ते तिथेच आपल्याला ठेवायचं आहे. सायंकाळी तुम्हाला 4 वाजता नंतर काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे जे पान आहे ते ठेवायचं आहे. त्याखाली जे तांदूळ तुम्ही ठेवले होते तर ते तुम्हाला 21 अखंड तांदूळ काढायचे आहेत आणि ते सुद्धा त्या पानावरून पानावरती ठेवून तुम्हाला त्याला गाठ मारायची आहे. यानंतर तुम्हाला ही पोटली घेऊन ज्या वृक्षाचे तुम्ही पान आणले होते त्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे आणि त्या झाडाच्या एखाद्या फांदीला ही जी पोटली आहे तर हे तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही ही पोटली बांधणार आहात त्यावेळी तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जसे की तुमच्या मुलांना नोकरी हवी असेल तर नोकरी प्राप्तीसाठी तुम्हाला बोलायचं आहे, किंवा तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसाय चांगला चालण्यासाठी, किंवा मुलांचं लग्न आहे तर त्याच्या संदर्भात, म्हणजे कोणतीही तुमची कठीणातली कठीण इच्छा असेल ते देखील तुम्ही मनापासून बोलायचं आहे. नक्की करा हा उपाय, कारण हा उपाय केल्याने तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.